नमस्कार मुलांनो, आज मी तुम्हाला एक भन्नाट गोष्ट सांगणार आहे बरं का. आपण ज्या पृथ्वीवर राहतो ना, तिथे सध्या आपण राहतोय ती आपली सृष्टी कोणी वसवली माहितीये का तुम्हाला? ऐका तर मग. गोष्टीचं नाव आहे मनूची गोष्ट. तुम्हाला तर माहितीच आहे की निसर्गाने माणसाला इतर प्राण्यांपेक्षा खूप जास्त बुद्धी दिली आहे. पण त्या बुद्धीच्या जोरावर माणूस मात्र निसर्गावरच मात करायला निघालाय आणि सृष्टीचा पर्यायाने स्वतःचाच नाश करून घेतोय. मग तो देवच तिचं पुनर्निर्माण करतो आणि तेही आपल्याच मदतीने बरं का. तर काय झालं, मनु नावाचे एक ऋषी सूर्याला अर्घ्य देण्यासाठी नदीत उभे होते. अर्घ्य म्हणजे ओंजळीत पाणी घेऊन सूर्याला नमस्कार करायचा. तेव्हा त्यांच्या ओंजळीत एक छोटासा मासा आला. ते त्याला नदीत सोडून देणार एवढ्यात तो मनुष्यवाणीने म्हणजेच माणसासारखं बोलायला लागला. मासा म्हणाला, मनु ऋषी, कृपा करून मला जीवनदान द्या, तुमच्याजवळच ठेवा, नाहीतर मोठा मासा मला खाऊन टाकेल. मनु ऋषींना त्याची दया आली. त्यांनी त्याला आपल्या कमंडलूमध्ये ठेवून घरी नेलं. पण थोड्याच वेळात तो मासा मोठा झाला. तो म्हणाला, ऋषीवर, मी आता इथे मावत नाहीये, कृपा करून मला मोठ्या जलाशयात सोडा. ऋषींना आश्चर्य वाटलं. त्यांनी त्याला विहिरीत सोडलं. काही वेळातच तो मासा विहिरीतही मावेनासा झाला. मनुऋषी खूपच आश्चर्यचकित झाले. त्यांनी ओळखलं की हा काही साधा सुधा मासा नाही, हा देवमासा आहे. ते माशाला म्हणाले, आपण कोण आहात? मला कळत नाहीये की मी आपल्याला आता कुठे सोडू? त्यावर देवमासा म्हणाला, मला समुद्रात नेऊन सोड. मनुऋषींनी माशाला समुद्रात सोडलं आणि काय आश्चर्य, समुद्राचं पाणी उचंबळून आलं. त्याच्या लाटा आनंदाने गरजू लागल्या. मनुऋषींनी ओळखलं की प्रत्यक्ष भगवंतच माशाचं रूप घेऊन आले आहेत. विष्णुदेवाचे दशावतार तर तुम्हाला माहितीच आहेत. त्यापैकी हा पहिला अवतार बरं का, मत्स्यावतार.
मनुऋषी म्हणाले, हे ईश्वरा, आपल्या दर्शनाने मी धन्य झालो. पण आपण मत्स्यरूपाने का बरं माझ्याकडे आलात? त्यावर मासा म्हणाला, हे ऋषी, मला खूप वाईट वाटतंय. मी एवढ्या प्रेमाने माणसाची निर्मिती केली, पण तो मात्र ह्या सगळ्याचा नाश करायला निघालाय. तू महान आहेस. तू सुद्धा या लोकांना सुधारण्यासाठी खूप कष्ट घेतलेस, खूप प्रयत्न करून पाहिलेस, पण माणूस मात्र निसर्ग नियमाविरुद्ध वागतोय, निसर्गालाच त्रास देतोय. निसर्गाचा सगळा समतोलच बिघडून गेलाय. त्यामुळे आता खूप मोठी वादळं येणार आहेत. सगळीकडे खूप पाऊस पडणार आहे. काही दिवसातच मोठा प्रलय होणार आहे. म्हणजेच सर्व सृष्टी जलमय होऊन जाणार आहे. आता विनाश अटळ आहे आणि म्हणूनच मी तुझ्यावर एक कामगिरी सोपवण्यासाठी तुझ्याकडे आलो आहे. कारण माणूस जरी असा वागत असला तरी मी माणसाची निर्मिती केली आहे, त्यामुळे मी त्यांना असं वाऱ्यावर सोडून देणार नाही. मी माणसाची मदत करणार आहे आणि त्यासाठी मी तुझी योजना करतोय. मी सांगतो तसं कर. तू एक मोठी नौका तयार कर. पृथ्वीवरील सर्व उत्तम प्राणी, वनस्पतींची बीजं म्हणजेच बिया, मुळ्या आणि 7 सत्शील म्हणजेच खूप चांगले गुण असणाऱ्या माणसांची कुटुंब, असं सगळं घेऊन तू त्या नौकेत बस. प्रलय होईल तेव्हा मी तुझ्या मदतीला धावून येईन. माझ्या शिंगाला तू तुझी नौका बांध. मी तुम्हाला सुरक्षित जागी घेऊन जाईन. तो देवमासा होता ना, देवमाशाला शिंग असतं बरं का. भगवंतांच्या या आपल्यावरच्या विश्वासामुळे आणि सृष्टीवरच्या प्रेमामुळे मनुऋषींना अगदी गहिवरून आलं. त्यांनी अतिशय आदराने भगवंताच्या या मत्स्यावताराला प्रणाम केला. मग तो मासा समुद्रात निघून गेला. नंतर मनूंनी देवदार वृक्षांच्या मजबूत लाकडापासून एक प्रचंड नौका तयार केली. आजचे जे संशोधक आहेत ना, म्हणजेच सायंटिस्ट्स, त्यांनी पुराणांचा अभ्यास करून त्या नौकेची मापं शोधून काढली आहेत. ती नौका 450 फूट लांब, 75 फूट रुंद आणि 45 फूट उंच अशी प्रचंड होती. तळमजला धरून तिला 3 मजले होते.
झाडाच्या पारंब्या, चीक यापासून त्यांनी खूप मोठा मजबूत दोर तयार केला आणि माशाने सांगितल्याप्रमाणे ह्या पृथ्वी तलावरील सगळ्या उत्तमोत्तम प्रजातींना घेऊन सर्वांना अनेक दिवस पुरेल एवढं अन्नधान्य, प्यायचं पाणी सर्व घेऊन ते नौकेत बसले. माशानी सांगितल्याप्रमाणे खरोखरच प्रचंड मोठी वादळं झाली. समुद्राचं पाणी जणू काही आकाशाला भिडल्यासारखं उसळू लागलं. समुद्र आपली मर्यादा सोडून भूमीवरती आला आणि सगळी पृथ्वी जलमय होऊन गेली. मनुऋषींनी माशाचा धावा करायला सुरुवात केली. त्याबरोबर तो देव मासा नौकेजवळ आला. मनु आणि इतरांनी त्याच्या शिंगाला नौका दोराने घट्ट बांधली. मग मासा पोहत पोहत नौका उंच पर्वताच्या पायथ्याशी घेऊन गेला. प्रलय काळाचे पाणी ओसरेपर्यंत सर्वजण त्या नौकेतच राहिले. पाणी ओसरल्यावर बघतात तर संपूर्ण सृष्टीवर अवकळा पसरली होती. म्हणजेच सगळं काही पुराच्या पाण्यात वाहून गेलं होतं. सृष्टीवर काही उरलं नव्हतं. झाडं, फुलं, पानं, वेली, प्राणी, पक्षी, माणूस कुणी कुणी नव्हतं. परंतु देवमाशाच्या कृपेमुळे त्या नावेत असलेले सर्वजण जिवंत राहिले होते. सर्वांनी भगवंताचे आभार मानले आणि परत नव्या जोमाने सृष्टीची निर्मिती करायला सुरुवात केली. तीच ही आपली सध्याची सृष्टी बरं का. आणि आपण त्या मनुऋषीचे वंशज म्हणून आपल्याला मानव म्हणतात. जेव्हा जेव्हा अधर्मामुळे पृथ्वीच्या विनाशाची स्थिती निर्माण होते तेव्हा तेव्हा कुठल्या तरी रूपात सज्जनांचं रक्षण करायला विष्णुदेव अवतार घेतात. तर मुलांनो, अशी झाली सृष्टीची निर्मिती. आणि आता आपण मात्र ही नीट टिकवून ठेवायला हवी बरं का. झाडं तोडल्याने, गाड्यांमधून निघणाऱ्या धुरामुळे, कचरा नदीत समुद्रात टाकल्यामुळे, जोरजोरात हॉर्न वाजवल्यामुळे आणि अशा अनेक गोष्टी ज्या आत्ता आपण करतोय ना, त्यामुळे आपलीच हवा, पाणी आणि आवाजाचं प्रदूषण होतंय आणि त्याचा आपल्यालाच त्रास होतोय हे आपल्या लक्षातच येत नाहीये. त्यामुळे आता आपण सगळ्यांनीच हे लक्षात ठेवून वागूया आणि आपल्या या मनुऋषींनी निर्माण केलेल्या सृष्टीचं रक्षण करूया. काय पटतंय ना तुम्हाला? चला तर मग आता भेटूया पुढच्या गोष्टीच्या वेळी. अच्छा.